नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण ज्वारीच्या शेतामध्ये फेरफटका मारतोय. हे समोर जे बघता हे ज्वारीचं शेलपान म्हणतात, म्हणजे अगदी शेवटचं पान. या नंतरची जी अवस्था असते ती म्हणजे ही. हा जो ज्वारीचा धांडा आपण बघतो यामध्ये ज्वारीचं कणीस तयार होण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि याला ज्वारी पोटऱ्यात येणे असं म्हणतात. त्यानंतर ज्यावेळी हेच ज्वारीचं कणीस थोडं मोठं होतं आतमध्ये त्या पानाच्या आत, आणि त्यानंतर ते स्वतःहून असं बाहेर पडायला लागतं. यामध्ये अशा पद्धतीनं दाणे भरतात. आत्ता जो आपण आवाज ऐकला तो बटर किंवा त्याला लाहोरी म्हणतात, लाहोरी त्या पक्षाचा होता. ह्या धांड्यामधून कणीस बाहेर पडलेला आहे. शेलपान, पोटरी आणि त्या पुढची स्टेप म्हणजे कणीस बाहेर पडणे, त्यामध्ये दाणे भरणे, त्याची वाढ आणि मग सुंदर असं कणीस. ती ज्वारीची पांढरी शुभ्र दाणे म्हणजे एखाद्या मोत्यासारखे कणसावरती सगळ्या बाजूंनी लगडलेले असतात. आता बहुतेक ज्वारी पोटऱ्यामध्ये आलेली आहे. कणीस बनण्याची प्रक्रिया सर्व धांड्यावरती सुरू आहे.
शेतकरी आपल्या शेतीला काळी आई म्हणतो, काळी माय म्हणतो आणि ज्वारीसुद्धा त्याच्यासाठी आईच असते. ह्या ज्वारी ह्या ज्वारीच्या काढणीच्या प्रक्रियेमध्ये खूप भावनिक खेळ आहे, खूप भावना शेतकऱ्यांच्या गुंतलेल्या आहेत. ह्या ज्वारीला कापताना विळा लावत नाहीत, म्हणजे विळ्याने ती कापल्या जात नाही, तिला मुळासकट असं उपटून काढतात आणि तिचे जे कणीस आहे त्या कणसाला सुद्धा विळा लावला जात नाही. म्हणजे कणीस म्हणजे तिचा डोकं ज्वारीचं आणि तिच्या खाली विळा लावणं म्हणजे गळ्याला विळा लावणं. तर शेतकरी त्या विळ्याला कणसाला सुद्धा विळा लावत नाहीत. ज्यावेळी हे सगळे उपटून त्याच्या अशा शेतामध्ये आडव्या पद्धतीने ते सगळं टाकलं जातं, त्यानंतर त्याला पूर्णपणे सूर्यप्रकाशामध्ये वाळू दिलं जातं आणि मग काही दिवसांनी त्या ज्वारीचे जे कणीस आहे ते कणीस अलगदपणे विळ्याच्या साहाय्यानं कापल्या जातं. त्यानंतर अर्थातच मळणी यंत्रामधून ते कणीस टाकून त्यापासून ज्वारी निर्माण केली जाते किंवा ज्वारी वेगळी केली जाते. राहिलेला जो भाग असतो तो जनावरांसाठी भूस किंवा कुटार म्हणून वापरल्या येतो वापरण्यात येतो. आणि अर्थातच ज्वारीची ही जी धांडे आहेत ही खूप गोड असतात, गुळचट असतात, त्यामुळं गाई, बैल, म्हैस हे जे पाळीव पशु आहेत शेतकऱ्यांचे मित्र, हे खूप आवडीनं हे धांडे खात असतात. आता सूर्यसुद्धा मावळतीला चाललेला आहे, त्यामुळे मी पण आता घरी निघतोय. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट आवश्यक करा. धन्यवाद.